हुकूमशाही पद्धतीच्या राजवटीला उलथून टाकण्यासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करा, असे आवाहन रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष महेंद्र घरत यांनी कार्यकर्त्यांना केले. मावळ व रायगड लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या प्रचारासंदर्भात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची बैठक व पत्रकार परिषद सोळा एप्रिल रोजी शेलघर उरण येथील समाज मंदिर हॉल येथे घेण्यात आली. तसेच यावेळी व्यासपीठावर काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष मिलिंद पाडगावकर, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विनोद म्हात्रे, काँग्रेसचे पनवेल तालुका अध्यक्ष नंदराज मुंघाजी, काँग्रेसच्या रायगड महिला अध्यक्ष श्रद्धा ठाकूर, महिला तालुका अध्यक्षा रेखा घरत तसेच अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते.
त्याच्यामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून रायगडमध्ये अनंत गीते उमेदवार आहेत आणि मावळमध्ये संजोगजी वाघेरे आहेत. तर दोघांच्या प्रचाराला आम्ही लागलो. मध्ये इन बिटवीन ज्या आमच्या सीट संदर्भात वाटाघाटी चालू होत्या, भिवंडी, सांगली ह्या ज्या अडचणी होत्या त्या आता सगळ्यावर पडदा पडलेला आहे आणि रायगड काँग्रेस ही दोन्ही मतदारसंघामध्ये शिवसेनेचे उमेदवार आहेत, तर त्यांच्या माध्यमातून कामाला लागले सांगण्याचा प्रपंच होता एवढा. त्यांना पंतप्रधान केल्यानंतर काय नुकसान झालं जनतेने दहा वर्षामध्ये भोगलेलं आहे. चारशे रुपयाचा सिलेंडर अकराशे रुपयावर गेला, त्याच्या मध्यम बेरोजगारी प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे, जाती धर्मामध्ये तेढ निर्माण झाली आहे. या देशातला अल्पसंख्याक मुसलमान असू द्या, पारशी असू द्या, शीख असू द्या, तो सर्व घाबरलेला आहे. आणि म्हणून या देशाचे स्वातंत्र्य होतं मिळालं होतं, ही लोकशाही का स्थापन करण्यात आली, का या संविधानाने अधिकार सगळ्यांना बरोबर आहे, तो संविधानच काढून टाकण्याचा प्रयत्न आहे. पण जनता त्याच्यामध्ये फार आता नाराज आहे आणि निश्चितपणे त्यांच्या विरोधात हे सर्व मतदान होणार. आणि म्हणून मोदी सत्तेत नाही, मोदींना हकला अशीच सगळ्यांची भूमिका आहे. आणि तुम्ही पाहताय तुमच्या मनामध्ये पण रोष आहे, कारण महागाई प्रत्येक माणूस त्रस्त झालेला आहे. विद्यमान खासदार फक्त चांगले हसतात, जास्त बोलत नाहीत, संसदमध्ये संसद ते मिळवतात, ते आपण जास्त भाषण त्यांचे ऐकत नाही, पण ते ग्राउंडवर झिरो आहेत. ज्या पद्धतीनं उरण, पनवेल, खोपोलीमध्ये आपण कर्जतमध्ये औद्योगिकरण झालाय, त्याचा जो सीएसआरचा पैसा आहे परराज्यात चाललाय, आपल्याकडे कुठलाही पैसा पैसा येत नाहीये. सिडकोच्या माध्यमातून रोज आमच्या इथं घरं तोडली जातात, अनेक हजार लोकांना नोटीस दिल्यात, त्यांना मी स्वतः भेटलो का बा याचं काहीतरी मुख्यमंत्री तुमच्या उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना आम्ही कारवाई थांबवण्याचा निर्णय झाला होता. आज ते काही त्यांनी शून्य काम या खाली भागामध्ये केलं आहे. इथला प्रचंड या तीन मतदारसंघामध्ये बारणेंच्या विरुद्ध नाराजी आहे, ते झिरो काम केलंय म्हणून त्यांच्या विरुद्ध मतदान होणार. तटकरेंच्या विरुद्ध आमच्याकडे असंतोष काँग्रेसमध्ये आहे.
कारण काँग्रेसला सगळी जर बेचिरा कोणी केली असेल तर रायगडमध्ये तटकरेंनीच केलेली आहे. अंतुले साहेबांचा प्रचंड राग होता. रायगड घेतले, श्रीवर्धन घेतले, अंतुले साहेबांनी तटकरेंना राजकारणामध्ये पुढे आणलं होतं, पण त्यांनी काय उत्ते फेडले माहित आहे. शरद पवार यांनी त्यांना पुढे आणलं, त्यांनी काय केलं ते माहित आहे. ते तटकरेंच्या विरुद्ध प्रचंड राग आहे काँग्रेसला आणि काँग्रेस यावेळेला जोर जोरदार विरोधात काम तटकरेंच्या करणार. असतं तर त्यांनी कशाला शिवसेना तोडली असती, कशाला राष्ट्रवादी तोडली असती, कशाला काँग्रेसवाल्यांना अशोकरावांना घेतले असते. त्यांची सोबला मोदीचं कार्ड संपलेलं आहे, राम मंदिराचा मुद्दा चालत नाही आहे, महागाईचा भस्मासूर एवढा मोठा झालाय, बेरोजगारीचा भस्मासूर एवढा मोठा झालाय का आता बीजेपी दीडशेच्या आतमध्ये राहते, चारशे पारचा नाटक जे आहे ते त्यांचं नौटंकी संपलेलं आहे आणि मोदी यावेळेला सत्तेतून जात आहे. म्हणून त्यांचे चारशे पारचा खोटा ते आव आणतात नुसतं, ते एकोणतीसचा बोलतात, ते राहतच नाही तर, आणि ते सगळे जेलमध्ये जाण्याच्या मार्गावर आहेत आता. तर आमच्या रायगडमध्ये तर कंटिन्यू आमच्याकडे चालू आहेत ना, अनेक लोक आले. आता आरपीआय डिझॉल्व करून आरपीआयचा प्रचंड ग्रुप महेश सालुंके सगळं आता आपले राज सदावर्ते ते त्यांनी सगळेच्या सगळे पदाधिकारी आमच्याकडे आले. काँग्रेसमध्ये सगळ्यात जास्त आमच्याकडे ओघ आहे. काँग्रेसच लोकांना पडते की काँग्रेसशिवाय पर्याय नाही आणि काँग्रेस का हात आम आदमी के साथ. तर काँग्रेस लोकांना भावले की ते धर्म, जात, पंथ असा कुठलाही विचार तिथं नाही आहे आणि म्हणून लोकांना काँग्रेस पटते.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.